नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. मनसेतून काही दिवसांपूर्वी पक्ष सोडून वंचितमध्ये गेलेल्या वसंत मोरेंची सर्वात मोठी घोषणा 9 जुलैला करणार शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश. तर वंचित सोडण्याचं कारणही वसंत मोरेंनी व्यक्त केलं कारण, तर व्यक्त केली खंत. तर वसंत मोरेंचा होणार शिवसेनेच्या ठाकरे गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश. राज्याच्या राजकारणात होणार सर्वात मोठा राजकीय भूकंप. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. वंचित बहुजन आघाडीकडून पुणे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारे पुण्यातील फायरब्रँड नेते आणि माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. संजय राऊत हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी वसंत मोरे तुम्ही स्वगृही येताय पण उशीर केला असं म्हटल्याचं मोरे यांनी सांगितलं. तसेच आपण ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचंही वसंत मोरे यांनी जाहीर केलं. मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो, माझा परतीचा प्रवास पुन्हा शिवसेनेकडे होतोय. उद्धव ठाकरेंनी स्वगृही आल्याबद्दल स्वागत केलं, मी उशीर केला असं ते म्हणाले. आता पक्षप्रवेश करणार आहे, बाकी चर्चा पुढे होईल असं वसंत मोरे म्हणाले. तसेच आज नाही तर येत्या 9 तारखेला मातोश्रीवर पक्षप्रवेश करणार असल्याचं वसंत मोरे यांनी जाहीर केलं. मी मनसे सोडून वंचितमध्ये गेलो होतो, मात्र मतदारांनी मला स्वीकारले नाही असेही त्यांनी वंचित सोडण्याचं कारण सांगितलं आहे. पुण्यात शिवसेनेकडून महानगरपालिका निवडणुकीत कडवे आव्हान देणार असल्याचं वसंत मोरे म्हणाले. विधानसभा लढवणार का या प्रश्नावर मोरे यांनी आता पक्षप्रवेश करू, नंतर यावर चर्चा करू असं यावेळी मोरे म्हणाले. तसेच विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी माझ्याकडे 2 पर्याय आहेत. खडकवासला आणि हडपसर या दोन्ही मतदारसंघातून मी लढू शकतो. लोकसभेला पुणे शहरातच माझे मतदान नव्हते, माझा तो भागही नव्हता, तरी मला चांगली मते मिळाली आहेत. माझ्यावर पहिला गुन्हा शिवसेनेत असताना झाला. मी बदलणार नाही, जनतेसाठी जनतेच्या हितासाठी काम करत राहू असंही मोरे यावेळी म्हणाले. तर वसंत मोरे हे मनसेत असल्यापासूनच कायम चर्चेत राहिले होते. अनेकदा पक्षात राहून वसंत मोरे यांनी पक्षातील स्थानिक नेत्यावर टीकास्त्र सोडले होते. राज ठाकरेंच्या मशिदीवरील भोंग्याविरोधात आंदोलनाला वसंत मोरे यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर वसंत मोरे यांची तातडीने पुणे मनसे शहर अध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आली. वसंत मोरे यांना पदावरून हटवल्यापासून ते मनसेला रामराम करतील अशी चर्चा होती. त्यातच वसंत मोरे यांनी पुणे मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारीसुद्धा केली होती. मात्र मनसेची लोकसभेची भूमिका पाहता मोरे यांनी पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊन प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन वंचित बहुजन आघाडीमधून पुणे लोकसभा मतदारसंघातून यावर्षीची लोकसभा निवडणूक लढवली, परंतु त्या निवडणुकीत त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागल्यानंतर मनसेतून वंचित बहुजन आघाडीत गेलेले वसंत मोरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. तर वसंत मोरे यांच्या पक्षप्रवेशामुळे पुणे जिल्ह्यातील शिवसेनेला मोठं बळ मिळेल असा दावा शिवसेनेचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरे यांनी मनसे सोडून वंचितमध्ये गेल्याच्या नंतर ठाकरे गटात जाण्याचा जो निर्णय घेतला हा निर्णय योग्य आहे की चुकीचा? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.